नमस्कार, पार्ट 1मध्ये आपण नवरीसाठीचं किंवा बाकी सगळ्या लेडीजसाठीचं साड्यांचं कलेक्शन पाहिलं होतं. आज आपण पार्ट 2मध्ये पाहणार आहोत नवरदेवासाठीचं कपड्यांचं कलेक्शन. तर लग्नसराई चालू आहे आणि त्यासाठीच आपल्याला देण्याघेण्यासाठी सुद्धा साड्या लागतात, तर त्यासुद्धा फक्त 80 रुपयामध्ये इथे मिळणार आहेत.
नमस्कार, आपण आलेलो आहोत गायत्री टेक्सटाईल फुरसुंगी येथे. तर हे एक्झॅक्ट लोकेशन काय आहे तर मंतरवाडी चौकाच्या पासून आपण पुणे सासवड रोडला, तर पुण्याकडून सासवडकडे जाताना उजव्या हाताला हे शॉप आहे आणि भरपूर मोठं एकदम भव्य असं दालन आहे. तर इथे आज आपण काय पाहणार आहोत तर नवरदेवासाठी छान छान असं कलेक्शन, म्हणजे नवरदेवासाठी म्हणजे जसं लेडीजमध्ये जसं भरपूर व्हरायटी असते लेडीजसाठी की साड्या, ड्रेस वगैरे, तर तसंच जेंट्ससाठी सुद्धा आहे. तर ती व्हरायटी आपल्याला इथं कव्हर करता येणार आहे. आणि त्याचबरोबर पाहणार आहोत आपल्याला लग्नासाठी देण्या घेण्यासाठी ज्या साड्या लागतात तर त्या काय रेटनी मिळणार आहेत आपल्याला. आणि तुम्ही ज्यावेळेस इथे येताल तर इथे ज्यावेळेस येताल तर तुम्हाला पार्किंगची एकदम भरपूर प्रशस्त अशी व्यवस्था आहे, म्हणजे पार्किंगसाठी तुम्हाला बिलकुल प्रॉब्लेम येणार नाहीये. तर या शॉपला तुम्ही नक्कीच भेट द्या. हे शॉप होलसेल आणि रिटेल असं दोन्ही प्रकारे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की पहा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग शॉपमध्ये काय काय आहे पाहायचंय आपल्याला, काय काय पाहायला मिळणार आहे पाहूया आपण.
मागच्या भागामध्ये आपण नवरीसाठी लेहंगे, त्याचबरोबर पैठणी साड्या हे सगळं पाहिलेलं होतं. आणि फक्त नवरीच कशाला, तर आपले बाकी वऱ्हाडी मंडळी असतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण या साड्या नक्कीच घेऊ शकतो सगळ्या लेडीजसाठी. आणि आता आपण पाहणार आहोत नवरदेवासाठी काय काय इथं कलेक्शन आहे कपड्यांचं, किती व्हरायटी आहे. इकडे बघू शकता या स्टॅच्यूला मस्त ड्रेसअप केलेला आहे. चला तर मग आपण आता पुढे जाऊया.
इकडे बघू शकता आता आपण आलेलो आहोत जेंट्स कलेक्शन कडे. तर इकडं भरपूर असे मटेरियल्स आहेत, म्हणजे जे शर्ट पीस, पॅन्ट पीस वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला आहेराला देण्यासाठी सुद्धा किंवा स्वतःला वापरण्यासाठी सुद्धा इथं भरपूर प्रकारचे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस इथे मिळणार आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर नवरदेवासाठीचं ड्रेसचं कलेक्शन सुद्धा आपण पाहणार आहोत. इकडे बघू शकता, इकडे जेंट्स कलेक्शन आहे पूर्ण, मोजडी वगैरे सगळंच इथं तुम्हाला मिळणार आहे. ड्रेस आहेत, त्यानंतर मोजडी वगैरे आहे, फेटे आहेत. इकडे पाहू शकता फेटा सुद्धा खूप सुंदर असा आहे.
खूप छान असे कुर्तीज आहेत, जे जेंट्ससाठी कुर्ते आहेत हे. तर डिझाईन सुद्धा छान आहेत आणि कलर सुद्धा खूप सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही. इसकी रेंज क्या है?
1995, 20% डिस्काउंट.
ओके, उसके ऊपर डिस्काउंट होगा. ओके, बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर लाईट सुद्धा आहेत आणि डार्क सुद्धा आहेत. तर याच्यामध्ये अजून भरपूर व्हरायटी आहे. ज्यावेळेस तुम्ही शॉपला भेट देताल तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच अजून भरपूर व्हरायटी तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे. बघू शकता इकडे याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत भरपूर. इकडे बघू शकता आपण आलेलो आहोत आता त्यांचं जे गोडाऊन मधला स्टॉक आहे सगळा तो पाहण्यासाठी. तर इकडे सगळ्या मोजडीज आहेत, पाहू शकता तुम्ही. भरपूर डिझाईन मध्ये आणि भरपूर व्हरायटी मिळणार आहे. त्यानंतर गोल्डन मध्ये पण आहे, बघू शकता गोल्डन मध्ये पण अशी मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे फेटे बघू शकता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
रेंज काय आहे इनकी?
उनका 750 रुपये.
750. बघू शकता भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये, कलर सुद्धा आहेत. हे पहा, लाईट कलर हवा असेल तर लाईट कलर सुद्धा मिळणार आहे.
हमारे यहाँ ना 2100 रुपये में.
हे बघू शकता 2100 रुपये याची price.
Tata with shawl, same contrast shawl भी आता है.
और ये कस्टमाइज भी करके मिलते हैं क्या?
मिलते हैं ना.
मिलते हैं. आणि हे फेटे जे आहेत ते तुम्हाला कस्टमाइज करून सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे नवरी मुलीचं जसं शालू असेल त्याच्यावरती तुम्हाला जर मॅचिंग करून पाहिजे असेल नवरदेवाचा ड्रेस आणि हा फेटा, तर तसं सुद्धा तुम्हाला हे बनवून मिळणार आहे. इकडे पण पाहतो आहोत इकडं सूट आहे नवरदेवासाठी. क्या इसकी रेंज क्या है
ये 8999, 8995, 70% ऑफ.
और डिस्काउंट? ओके. और ये जो है 3 पीस है, 5 पीस है.
पूरा 5 पीस सूट.
और इसके साथ टाई भी आता है क्या?
हाँ, टाई होता है, ब्रोच वगैरह, रुमाल सब आता है, सब मिलता है।
ओके, सब मिलता है इसके साथ में. इसमें कलर अवेलेबल है?
इसमें 8 से 10-12 कलर अवेलेबल मिलते हैं.
10-12 कलर मिलेंगे इसमें.
मैन्युफैक्चरिंग भी मिलता है आपको, रेडीमेड चाहिए तो रेडीमेड भी मिलता है.
ओके, स्टिच करके भी देते हैं अगर किसी के ये अब नहीं आया.
हमारा पूरा मैन्युफैक्चरिंग स्टिच करके भी कपड़ा मिलता है. किसी का नहीं बैठा तो स्टिचिंग जो है, जो पैटर्न चाहिए ना आपको फोटो दिखाया, जो पैटर्न मिलता है वो पैटर्न ऑलरेडी बना के मिलता है.
हाँ, ओके ओके ओके. बघू शकता तुम्ही, खूप छान असा ड्रेस आहे आणि याच्यासोबत टाय वगैरे मिळणार आहे. याच्यासोबत बघू शकताय आतल्या साईडला सुद्धा पॉकेट आहे.
आणि जर तुम्हाला हा ड्रेस तुम्हाला रेडीमेड बसत नसेल तर तुम्हाला तुमच्या साईज प्रमाणे इथं स्टिच करून मिळणार आहे. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. फक्त तुम्ही डिझाईन चॉईस करायची आणि त्यानंतर तुम्हाला जो हवा तो ड्रेस शिवून घ्यायचा आहे. तर भरपूर असं कलेक्शन आहे इथं, बघू शकता तुम्ही. आता प्रत्येकच मी गोडाऊनला आल्यामुळं प्रत्येकच डिझाईन तुम्हाला ओपन करून दाखवणं शक्य नाहीये. पाहू शकता, खूप मोठं असं गोडाऊन आहे. इकडे बघू शकता, आपण आता पाहतो आहोत शेरवानी. इसकी क्या रेंज है?
ये 12,999.
और डिस्काउंट?
70%.
ओके, और अभी इसके साथ में सब मैचिंग करके सब मिलेगा?
सब मैचिंग आएगा, फेटा, दुपट्टा, माला, मोजड़ी सब छोटा.
ओके, रेंज स्टार्ट क्या है इसकी?
इसकी स्टार्ट 7,500 रुपये से स्टार्ट होता
7,500 से और ये 12,000 का है.
है। ये 12,000 का, सब अलग अलग रेंज में आता है। जैसे वो प्लेन वाला इस टाइम में अलग आएगा, वो कम रेंज में आएगा.
ओके, और इसके साथ माला वगैरह चाहिए तो वो भी होगी?
हाँ, माला वगैरह, फेटा, दुपट्टा, माला, मोजड़ी, वो सब बात.
ओके ओके, आता आपण त्याच्यासोबत जे जे मिळतंय आपण ते पाहणार आहोत. इकडे बघू शकताय, आपल्याला शेरवानी सोबतच्या ज्या माळा पाहिजेत तर त्या सुद्धा इथे मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये जाण्याची गरज नाहीये. इसकी क्या रेंज है?
ये 450 रुपये, 70% ऑफ.
450. ओके, और ब्रोच वगैरह वो सब मिलेगा यहाँ पे?
वो सब ब्रोच वगैरह सब मिलेगा.
बघू शकताय, ब्रोच वगैरे सगळं तुम्हाला इथे एकाच जागी मिळणार आहे. तुम्हाला बिलकुल इकडे तिकडे कुठल्याही शॉपमध्ये जाण्याची गरज नाहीये. पाहू शकताय, खूप सुंदर असे ब्रोच आहेत. इसकी क्या रेंज है?
ये 150 रुपये,
150. पाहू शकता, 150 रुपयाला खूपच सुंदर असे ब्रोच आहेत.
20%, हाँ, 150 रुपये,
तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही घेऊ शकता.
70% ऑफ.
अशा टाईपमध्ये हवा असेल तुम्हाला ब्रोच तरी मिळणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आहे. ते दुपट्टे आहेत, जेंट्स दुपट्टे आहेत, पाहू शकता तुम्ही. एक ओपन करून दाखवते तुम्हाला आता मी. पाहू शकता, खूपच सुंदर असा दुपट्टा आहे. बघू शकता, याला वर्क सुद्धा खूप सुंदर असं आहे, पाहू शकता.
स्टोन बराबर.
आणि इथे टसल सुद्धा आहेत, पाहू शकता. खूप सुंदर असा लुक येणार आहे. म्हणजे नवरदेवाच्या ड्रेसला जो लुक येणार आहे तो खूप सुंदर येणार आहे याच्याने. इसकी क्या प्राइस है?
ये 999.
ओके. आणि इकडे जे बघता तुम्ही तर इकडे आहेत कुर्ते आहेत जेंट्ससाठी आणि भरपूर कलर, भरपूर डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता.
धोती पर्दा
पाहू शकता, भरपूर व्हरायटी आहे कुर्त्यामध्ये.
इथं आपण बघतो आहोत, इथं पूजेसाठी आपल्याला ज्यावेळेस आपली सत्यनारायणची पूजा वगैरे असेल किंवा काय, तर ते धोती सुद्धा इथं आपल्याकडे मिळतात. धोती सोबत उपरणासारखं सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. ये भी साइज डिपेंड रहता है, साइज अलग अलग रहता है.
ये साइज फ्री साइज आता है, साइज क्वेश्चन नहीं ये वाला 1250।
ओके, इसकी क्या रेंज है? 1250. बघू शकता, 1250ला आहे आणि खूप सुंदर असं आहे आणि कपडा सुद्धा खूप छान आहे, कॉटन सिल्क सारखा आहे. बघू शकता तुम्ही, शाईन आहे त्याच्यावरती छान
पूरा लेस आएगा वो, ये 2 मीटर का।
आणि पूर्ण लेस आहे लावलेली, त्याची बॉर्डर केलेली आहे, बघू शकता. तर पूजेसाठी सुद्धा तुम्हाला जर असं धोती हवी असेल तर नक्की तुम्ही इथून नक्की घेऊ शकता. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे साड्यांच्या याला आलो आपण आता. ज्या देण्या घेण्याच्या सुद्धा साड्या असतात, तर इथं तसा पण भरपूर स्टॉक आहे, तुम्ही बघू शकताय. लग्नासाठी आपल्याला देण्या घेण्याच्या साड्या लागतातच.
नवऱ्याच्या पेटणे असेल.
पाहू शकताय, खूप मोठं दालन आहे हे आणि इथे तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता देण्या घेण्याच्या साड्या आपल्याला काय रेंज पासून मिळणार आहे ते पाहणार आहोत. आपण आता देण्या घेण्याच्या ज्या साड्या आहेत तर त्या पाहणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता, ही साडी फक्त 80 रुपयाला इकडे मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. इकडे ही तुम्ही जी साडी पाहताय तर ही साडी आपल्याला मिळणार आहे फक्त 100 रुपयाला. त्याचप्रमाणे ही जी आहे ही सिल्कमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान असं शाईन आहे त्याच्यावरती आणि ही साडी आपल्याला फक्त 130 रुपयाला बसणार आहे आणि विथ ब्लाउज पीस ही साडी. तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे आणि त्याच्यासोबत ही जी आहे ही 140 ला, ही सुद्धा विथ ब्लाउज पीस मिळणार आहे. आणि अशामध्ये सुद्धा आहे, बघू शकता, ही खूप सॉफ्ट असं सूत आहे, बघू शकता. तर ही सुद्धा तुम्हाला 140 ला मिळणार आहे. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. ही साडी जी आहे खूप सुंदर सॉफ्ट असं सूत आहे आणि याला बॉर्डर आहे, पाहू शकता तुम्ही, लेस आहे पूर्ण बॉर्डरला. तर अशामध्ये बॉर्डरमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे. तर या ज्या साड्या आहेत बॉर्डरवाल्या ज्या तुम्हाला पाहायला मिळतात इथं आता, तर या साड्यांची प्राइस आहे फक्त 180 रुपये विथ ब्लाउज पीस.
आणि या ज्या साड्या आहेत तर या जर तुम्हाला विक्रीसाठी वगैरे जरी पाहिजे असेल तरी साधारण 300 रुपयाच्या आसपास नक्कीच विकू शकता ही साडी. काय बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे आणि बॉर्डर सुद्धा खूप छान आहे. तर याच्यामध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही शॉपला भेट देताल तर या शॉपमध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे पाहायला. आणि त्याचबरोबर तुम्ही जितकं जास्त तुम्ही इथून माल घेताल तर त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा इथे मिळणार आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, खूप सुंदर अशी साडी आहे आणि याची प्राइस आहे 190 रुपये. पाहू शकता, ही लेस आहे साईडला बॉर्डर मध्ये आणि त्याच्यामध्ये बघा, बघू शकता तुम्ही स्टोन केलेलं आहे, इथं स्टोन स्टिक आहेत. बघू शकता, खूप याच्यामध्ये कलर सुद्धा खूप छान छान कलर्स आहेत. हे पहा, आणि खूप ट्रेंडिंग आहे आता सध्या, तर ही साडी खूप ट्रेंडिंग आहे. तुम्हाला भरपूर कलर्स इथं मिळणार आहे या साडीमध्ये. तर या साड्यांची प्राइस काय आहे?
ही आमच्याकडे 350ला भेटते. तशी याची ऑलरेडी 500 पर्यंत जाते, पण आम्ही 350 देते. आमचे होलसेलचे रेट आहेत.
ओके.
आणि हा, ही पण आम्हाला 550ला विकते आम्ही.
ओके, याचं सूत काय आहे या साडीचं?
सूत आणि ब्रासो. ब्रासो मध्ये आहे.
ब्रासो मध्ये बघू शकता, खूप सुंदर असं.
हा, बसा ना, रिटेल मध्ये देते.
आणि पाहू शकता इथं तुम्ही फोटो सुद्धा तुम्हाला दिसेल.
हा
खूप सुंदर अशी दिसणार आहे ही साडी नेसल्यानंतर. तर 350 रुपयाला तुम्हाला या साड्या मिळणार आहेत आणि ज्या बाहेर कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला 550 ते 600 पर्यंत या साड्या नक्कीच मिळणार आहेत.
हा हा हा,
बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे साडीचा.
कलर आहे. हा, याची रेंज आहे 450.
तर याची रेंज काय?
हा, होलसेलचे रेट आहेत आपल्या दुकानामध्ये.
450 रुपये. ओके
आणि बाहेर ठिकाणी जर गेलं तर जास्त म्हणजे हे म्हणजे जास्त रेंज मध्ये मिळेल तुम्हाला ही साडी.
ओके, हा बरोबर आहे. आणि आतापर्यंत मी पाहिले ते सगळे छान होलसेल रेटमध्ये सांगितले.
इथं होलसेलचे रिटेल मध्ये रेट आहे.
आणि याचं सूत जे आहे ते कोणतं आहे?
सूत असं याच्यामधून आहे, इटालियन मधून आहे सूत, मार्बल मधून.
ते बघू शकता, असं मार्बल टाईप मध्ये सूत आहे, खूप सुंदर आहे.
हा, मार्बल टाईप मध्ये.
म्हणजे या साडीला तुम्हाला प्रेस वगैरे करायची बिलकुल गरज नाही.
बिलकुल गरज नाही, प्रेस वगैरे करायची गरज नाही, रेग्युलर साठी.
घरामध्ये सुद्धा तुम्ही रेग्युलर यूज साठी सुद्धा खूप छान साडी आहे.
हा,
पण आता कॅटलॉग पीस जे आहेत ते पाहणार आहोत साड्यांचे. ताई, याची रेंज काय आहे?
अगं यांची रेंज आहे 750ला बसते.
750.
हा, आणि आपण दुसऱ्या दुकानात घ्यायला गेलं तर ही म्हणजे जास्त प्राइसची मिळेल साडी.
ओके
आपल्या होलसेलचे रेट आहेत, रिटेलमध्ये.
ओके, नक्कीच जास्त रेटमध्ये मिळेल, आपले होलसेल रेट आहेत.
हा हो, आपले होलसेल रेट आहेत.
ओके, आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल आहेत?
हा, कलर्स वगैरे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 8 प्रकार कॅटलॉग मिळू शकतो.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. आणि ब्लाऊज पीस सुद्धा त्याला पाहू शकता तुम्ही.
हा,
हा जो ब्लाऊज पीस आहे तो रेडचा ब्लाऊज पीस दिलेला आहे त्याच्यासोबत, पाहू शकता. आणि साडी सुद्धा खूप सुंदर अशी आहे.
पाहू शकता साडीचं सूत सुद्धा खूप छान असं आहे. रेग्युलर यूज साठी सुद्धा खूप छान आहे किंवा छोटी मोठी एखादी पार्टी असेल, वाढदिवस असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या साड्या वापरू शकता.
त्याच्यामध्ये हा वापरू
पाहू शकता ही सुद्धा साडी खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे सिल्क याचं, खूप सॉफ्ट आहे, बघू शकता.
सॉफ्ट आहे आणि पटकन अशी घातले जाते ही साडी.
याची काय रेंज आहे?
याची आहे 650.
याची 650 आहे. बघू शकताय खूप सुंदर असं बॉर्डरला स्टोन वर्क आहे, लेस आहे लावलेली आणि 650 मध्ये तुम्हाला दुसरीकडे कुठंच ही साडी नक्कीच मिळणार नाहीये.
तशी 15. हा, ही साडी मिळणार नाही.
खूप छान अशी आहे. ताई या साडीची काय रेंज आहे?
ही साडीची 550.
550. बघू शकता 550 ला याला बॉर्डर आहे.
ही साडी बॉर्डर वगैरे आहे आणि खूप सुंदर असा पॅटर्न पण आहे, बघू शकतो आपण कधी पण पटकन.
आपल्याला प्रत्येक साडीमध्ये कलर मिळतील.
हा, प्रत्येक साडीमध्ये कलर मिळतील तुम्हाला आणि डेली यूजला पण अशी पटकन लवकर घालता येईल. असं कुठेतरी फंक्शनला कुठे जाताना म्हणलं तरी पटकन होऊन जाईल.
खूपच छान साडी आहे खरंच.
हा, खूप छान साडी आहे ही आणि इथे होलसेलचे रेट आहेत आपल्या दुकानामध्ये.
Thank you. नऊवारी साड्या सुद्धा इथं आहेत. आपल्या आजीसाठी वगैरे घ्यायच्या असतील किंवा तुम्हाला सुद्धा स्वतःला जर नेसायची असेल आणि शिवून घ्यायची असेल तर तशा नऊवारी साड्या सुद्धा इथं मिळणार आहेत. ते सुद्धा भरपूर कलर्स इथं अवेलेबल आहेत. एक साडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. एक साडी ओपन करून दाखवते, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही साडी आहे आणि साडीची लेंथ सुद्धा भरपूर आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर लेंथ आहे साडीची. तर अशा प्रकारे याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर्स मिळणार आहेत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ सगळ्यांसोबत नक्की शेअर करा.